हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्या माझ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज थोडं किचन क्लिनिंगचं काम हाती घेतलं आहे, म्हणजे किराणा भरलेला होता आणि म्हणलं चला मग किराणा बराचसा खाली झालेल्या डब्यातून हा जो म्हणजे एवढा भाग आहे कडप्प्याचा, ह्या डब्यांमध्ये सगळं किराणा माल असतो रोजच्या आपल्या वापरातला, की डाळी साळी वगैरे मसाला वगैरे असतात. मग ते डबेसुद्धा खराब झालेले असतात महिन्याभरातून. मग किराणा भरला का मग तसे तसे डबे खाली होतात आणि तसे तसे मी घासूनच टाकते. पण म्हणलं चला आज सगळं जे आहे ते घासून टाकूयात, बारीक डबे वगैरे सगळे. मग किराणा पूर्ण संपलेला होता. मग कसं सोपं जातं, किराणा जर संपलेला असला ना का मग जास्त भांडे लागत नाही तो किराणा काढायला, किंवा म्हणजे सामान राहत नाही डब्यांमध्ये, मग खाली डबे पटकन आपल्याला काढता येतात आणि घासता येतात. मग म्हटलं चला आज एवढा भाग आहे जो हा डब्यांचा तो मी साफ करून घेते, मस्त क्लीन करून घेते. कसं मग बाळ पण आहे, पूर्ण एकचदा जमत नाही पूर्ण भांडे काढायला, आणि खूप असा पसारा होतो आणि सुचत नाही. मग खूप दिवसभर असं दिवस जातो कामात. आणि मग कसं बाळ रडत असतं, कारण दुसरं कोणी घरात मदतीला राहत नाही, आजी आहे ते बाळाला थोडंफार सांभाळतात, तेवढंच मी काम करून घेते. आणि सासूबाई ड्युटीवर जातात म्हणून मग काही जमत नाही, म्हणून असं थोडं थोडं क्लिनिंग करावं लागतं. पण दिवाळीच्या वेळेस काढतो आम्ही सगळं, पण असं थोडं थोडं का होईना मी महिन्यातून एकदा असं सगळं किचन क्लीन करत असते. आणि असं रोजच्या रोज माझे क्लिनिंग तर चालूच असते. आणि हे जे काही डब्यात आहेत ना डाळी वगैरे असतात ना, त्या मी सगळ्या काढून घेत आहे. म्हणजे जे आपले रोजच्या भांडे असतात ना वापरातले, भाजी काढायचं किंवा आपलं कुकरच्या डब्यात जे भांडे असतात ना त्यांच्यात मी सगळं जे आहे डाळी वगैरे बारीक बारीक मूग डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ, इतर गोष्टी असतात डब्यात, त्या सगळ्या काढून एका साईडला व्यवस्थितपणे ठेवून देत आहे. पसारा असा काढत आहे की म्हणजे जेणेकरून जास्त पसारा होऊ नये आणि पटकन आवरता येईल आपल्याला. असं जास्त पसारा पसारा झाला का मग सुचत नाही. आणि स्टेप बाय स्टेप हे बघा आता सगळं सामान वगैरे इकडं टपात काढून ठेवलेलं आहे, डबे जे आहेत सगळे खाली करून किचनवर ठेवून दिलेले आहेत. आणि इकडं जे आहे मी जे म्हणजे काय म्हणतात त्याला, पल्ले म्हणतात बरं का आमच्याकडं, तुमच्याकडं म्हणजे प्रत्येक भागात वेगवेगळं म्हणतात, पण आमच्याकडं पल्ली म्हणतात. तर ती ना मी इथं टाकून देत आहे, कारण कसं भांडे घासले का म्हणजे आता दुपारचे किती एक दोन वाजलेले असतील, सगळं घरातलं काम मी करून घेतलं, मग नंतरनं हे करायला घेतलं, म्हणजे कसं मग बाकीचं काम पडून राहत नाही. मग तेव्हा खूप असं बाहेर उन्हाळ्याचं कसं वारं चालू होतं म्हणून मग खूप अशी हवा येत होती, तर उन्हाचीसुद्धा काही गरज नव्हती, डबे लगेच वाळतात हवेतसुद्धा. मग ती पल्ली टाकून दिली मी व्यवस्थितपणे सगळी. आणि इथं जे आहे स्टीलचे भांडे घासायला घेतली, म्हणजे स्टीलचे डबे.
तर एका टप टपात मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि स्टीलचे जे डबे आहेत ते आधी सगळे घासून घेत आहे, दोन दोन तीन तीन करून. आणि लगेच जे आपली जाळी असते भांडे घासायची त्याच्यात मी ठेवून देत आहे. मस्त पाणी निथरून जातं त्याच्याने. तर स्टीलचे म्हणजे डबे जे आहेत ना हे खूप म्हणजे असे खराब नाही होत, म्हणजे होतात खराब पण आपण साफ करत राहिलं पाहिजे तेव्हा ते खराब नाही होत. नाही तर मग आपण जेव्हा आपण काढतो याच्यात कसं असतं आमचं शेंगदाणे असतात किंवा मसाले असतात रोजचे लागणारे, परत साबुदाणा भगर वगैरे हे कसं आपल्याला असं हप्त्यातून लागतच राहतं. मग आता स्टीलच्या भांड्यांना कसं एकदा हात लागला का लगेच ते असं निशाण पडतं, त्याच्यामुळं खूप खराब दिसतात. म्हणून मग व्यवस्थितपणे कसं त्यांना वापरावं लागतं, लगेच हप्त्यातून महिन्यातून त्यांना क्लीन करावंच लागतं. तर हे वारं होतं म्हणून खूप उडत होती पल्लीन, त्याच्यावर ठेवायलासुद्धा काही नव्हतं. मग मी जे आहेत ना डबे घासले होते पाच सहा, ते घेऊन गेले वाळवायला. म्हटलं हेच सगळे आजूबाजूने कडाकडाला ठेवून देते, म्हणजे कसं उडणार पण नाही आणि डबे पण व्यवस्थितपणे सगळे वाळून जातील. आणि किचनवर जास्त काही असा पसारा केलेला नाही. स्टीलचे डबे ते ॲल्युमिनियमचे दोन तीन डबे आणि जे काही आहेत बारीक डबे ते सगळे व्यवस्थितपणे ठेवून दिलेले आहेत. म्हणजे मला कसं घासायला पण जास्त असं मध्ये मध्ये काही भांडे वगैरे येणार नाहीत याची काळजी मी घेतलेली आहे. आणि खालीसुद्धा जे किचनमध्ये आहे ना व्यवस्थितपणे सगळे भांडे असे एकात एक घालून व्यवस्थितपणे ठेवून दिलेले आहेत. म्हणजे कसं जास्त पसारा जर राहिला ना घरात तर खूप असं सुचतच नाही काही काम करायला, जे काम करायचं असतं ते पण राहून जातं. तर इथं पटापट मी सगळे जे आहेत भांडे घासून घेत आहे, जे आपले स्टीलचे सगळे डबे त्यांचे झाकणं सगळे घासून लगेचच जाळीमध्ये ठेवून आणि लगेचच वाळून वाळत घालते. म्हणजे कसं हे भांडे घासून झाले का थोडंसं मी जी मांडणी मी काढलेली आहे ती साफ करेल आणि तोपर्यंत मग भांडे सगळे वाळून जातील असं माझं होतं. तर चला मी पटापट हे सगळे डबे घासून घेते, मग बोलते तुमच्यासोबत. तर चला मग इथं माझे डबे सगळे ऑलमोस्ट घासून झालेले आहेत आणि जेवढे डबे मी घासून टाकले तेवढे मी लगेचच थोडे थोडे करत लगेचच वाळत घालून दिले. म्हणजे कसं त्यांच्यातलं पाणी लगेच सुकत राहील, निघत राहील असं खाली. आणि जे डबे होते ना स्टीलचे वगैरे झाकणं वगैरे ते सगळे एकत्रपणे सगळे वाळत घालून दिलेले आहेत. आणि वाळत वाळतात तोपर्यंत म्हणलं जी मी मांडणी होती ती साफ आधी केलेली नव्हती, कारण कसं मी भांडे घासून घेईल तोपर्यंत ते वाळतील आणि तोपर्यंत मग तेवढ्या वेळेत माझी मांडणी अशी मस्तपैकी साफ होऊन जाईल. म्हटलं या उद्देशाने मी मांडणी आधी साफ केली नाही. आणि त्याच्यावर मी पेपर टाकलेले आहेत, जे आपलं न्यूजपेपर असतात ते पेपर मी टाकून देते खाली, म्हणजे कसं कडप्पा वगैरे जास्त खराब होत नाही आणि साफ करायच्या वेळेस आपल्याला जास्त अवघड पण जात नाही. मी जे न्यूजपेपर आहेत तेच आधीचे वापरलेले आहेत, झटकून वगैरे पुसून पासून घेतले, कारण कसं दुसरे न्यूजपेपर नव्हते घरात, आमच्या घरात काही न्यूजपेपर कोणी वाचत नाही म्हणून येत नाही घरात, म्हणून मग तसेच जे आधीचे होते ना तेच व्यवस्थित मी असे झटकून वगैरे लावून दिलेले आहेत. आणि मांडणी मी पुसून घेतली, त्याच्यानंतर ना जे आहे ना डबे उलटून दिले, म्हणजे कसं ते मधलं पाणी असतं ना ते पण सगळं हवेने मस्त सुकून जाईल म्हटलं. आणि जो किराणा होता ना हायजीनचं जो आपलं फिनाईल वगैरे ते सगळं आम्ही वरती खिडकीत ठेवत असतो, मी तुम्हाला दाखवलेलं आहे एकदा. तिथं मी सगळं व्यवस्थित किराण्याचं ते साबण वगैरे असतं ते सगळं ठेवून दिलेलं आहे. तेवढ्या वेळेत थोडा वेळ होता तर तोपर्यंत डबे पण सुकतील म्हटलं. आणि लगेचच जे डबे आहेत ना ते एक कोरडा कपडा घेतला आणि थोडंफार जे असतं पाणी वगैरे किंवा सुकले तरी पण एकदा डबे सगळे पुसून घेते. कसं डबे सगळे कोरडे होतात मग व्यवस्थित. आणि हे डबे आहेत ना जाळीत मग परत परत म्हटलं यायला नको, तर मस्त एकात एक घालून मी सगळे डबे असे व्यवस्थितपणे जाळीत लावून घेत आहे, कारण कसं मी एकटीच आहे आणि मग हाताखाली कोणीच नाही, मग परत परत इकडं तिकडं पाहायला नको म्हणलं. चला तर म्हणून एकात एक सगळे डबे घालून घेतले आणि ते बसतंच सुद्धा जाळीत. म्हणजे कसं जेवढं काम आपल्याला लवकर करता येईल तेवढं करण्याचा माझा प्रयत्न असतो. प्रत्येक काम जेवढ्या कमी वेळात होईल तेवढ्या कमी वेळात मी करण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते. तर इथं जाळी लावून घेतलेली आहे आणि किराणा भरलेला होता, तो किराणा मालसुद्धा डब्यांमध्ये लावायचा होता. तर म्हटलं डबे सगळे आता खाली काढलेलेच आहे, तर परत मी ठेवेल परत मग काढल, ह्या याच्यात मी काय केलं म्हणलं पहि लगेचच किराणा मी भरून देते, म्हणजे कसं जास्त तामझाम किंवा जास्त काम वाढणार नाही, आपलं कामात काम होऊन जाईल. तर सगळे डबे जे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. आणि किराणा ही माझ्या बहिणीची मुलगी होती, ती थोडंफार मला देत वगैरे होती, हे दे ते दे आपलं चालूच असतं. कोणी लहान मूल असलं तर छोट्या छोट्या गोष्टी जर आपल्याला लागत असल्या तर मग आपण त्यांना सांगतो. तिला पण खूप असं आवड आहे काम करायला, सांगते की मावशी मला सांग काय तुला लागतं ते. तर इथं साखर काढलेली आहे आणि जे बारीक सामान असतं ते सगळं काढून घेतलेलं आहे, खोबरं वगैरे सगळे स्टीलच्या डब्यांमध्ये भरून देत होते. महिन्याला किराणा येतो ना तेव्हा मी असं साफ करून घेत असते, म्हणजे जास्तच डबे खराब झालेले असले तर असं डायरेक्ट म्हणजे धुवून घेते आणि जास्तच समजा कमी म्हणजे खराब नाही झालेले आणि वेळ नाही आहे तर मग अशा वेळेस फक्त ओल्या कपड्याने पुसून घेत असते. आणि ही चहापत्ती आहे, सपट चहापत्ती आम्ही वापरत असतो, दुसरी कोणती आम्हाला आवडत नाही. ती एकचदा आम्ही जे आहे ना पॅकेट हे किराण्यामध्ये नाही आणत, आम्ही वेगळं सेपरेट एक पॅकेट म्हणजे एक स्पेशल दुकान आहे, आम्ही आधीपासून त्याच्याकडनंच घेतो. तर तिथून आम्ही किराणामधून आणत नाही, तिथूनच एक पॅकेट घेऊन येतो आणि ते महिन्याभर आम्हाला जातं एक किलोचं पॅकेट.
आणि मी इथं मठ वगैरे सगळं मागून घेते. कसं मग हप्त्याभर आपला भाजीपाला संपूर्णच जातो आणि मग उसळ कसं प्रत्येक वेळी गावात जायला जमत नाही, मग आपलं जर मठ घरी असले तर आपल्याला घरी उसळ पण करता येते मस्तपैकी. तर म्हणून मग मठसुद्धा मागून घेते मी किराण्यात. आणि ह्या डब्यांचं असं असतं, घासायला जर काढले ना तर झाकणं असं लवकर आपल्याला डबे सापडत नाही, कोणत्या डब्याचं कोणतं झाकण आहे तर त्यात पण खूप आपला वेळ जातो डबे आपले व्यवस्थित सेट करण्यात. तर इथं स्टीलचे डबे डबे वगैरे होते ना, त्यात सगळं किराणा भरून दिला. आणि जे हे प्लास्टिकचे डबे घेतलेले आहेत साडेतीनशे रुपयाला तो सेट आहे सहा डब्यांचा. तर खूप छान डबे आहेत, मला खूप आवडतात ते, घासायला सुद्धा अवघड जात नाही आणि दिसायला पण छान वाटतात. आणि डाळी साळी पण त्याच्यात खूप छान असे स्टोअर करता येतात, खूप उपयोगी पडतात ते डबेसुद्धा. ते डबे घेतलेले आहेत, ते डबे छानसुद्धा दिसतात असं ठेवल्यावर. तर ते पण डबे मी व्यवस्थित घासून घेतलेले आहे प्लास्टिकचे. आणि ह्या पिशव्या किराण्याच्या ज्या मग किराणा माल आपण आणतो ना, ते पिशव्या पण निघाल्या. त्या पिशव्यांचाच जास्त बाजार झाला होता तिथं, इकडं पिशवी तिकडं पिशवी. म्हटलं चला पिशवी वगैरे सगळं व्यवस्थित आधी ठेवून देते. आणि ज्या पिशवी विनाकारण पडलेल्या असतात ना त्या आधी कचऱ्यात घालते, म्हणजे कसं जास्त तिथं दगदग होत नाही आणि आपल्याला काम करायला असं सुटसुटीत मोकळं वाटतं. ते तर स्टीलचे डबे जे आहेत ते सगळे व्यवस्थितपणे ठेवून देत आहे. म्हणजे असं क्रमांकाने लावते मी, मोठा डबा मग त्याच्यापेक्षा छोटा, मग त्याच्यापेक्षा छोटा, मग त्याच्यापेक्षा छोटा, साईज असते ना असं छोटी छोटी छोटी, तसं क्रमाने लावून घेत आहे. म्हणजे कसं डबेसुद्धा खाप म्हणजे खूप असे सुंदर दिसतात लावल्यावर. आणि जेव्हा आपण भांडे घासतो ना तेव्हा खरंच सांगते, घरात किचनमध्ये आपल्या एवढं छान वाटतं, एवढं पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना. तर ज्या दिवशी आपण भांडे घासू ना डबे वगैरे ते तेव्हा त्या दिवशी संध्याकाळी तर एवढं छान फील होतं, काम करायलासुद्धा खूप असा उत्साह येतो आणि किचनमध्ये स्वयंपाक करायलासुद्धा छान वाटतं. असं वाटतं की किचन असंच नेहमी सुंदर आणि स्वच्छ असावं. पण धूळ थोडीफार बसतच असते, पण आपलं काम आहे स्वच्छ करायचं आणि छानपैकी किचन ठेवायचं. तर मला आवड आहे किचन स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं, कारण कसं आपला जास्त तर वेळ हा किचनमध्येच जातो प्रत्येक लेडीजचा. कारण आपण सकाळी सकाळपासून तर बारा वाजेपर्यंत हा किचनमध्येच आपला वेळ जातो जास्त करून. म्हणून मग किचन सुंदर असलं तर आपल्याला पण छान पॉझिटिव्ह वाटतं, आपला दिवससुद्धा छान जातो. म्हणून मग माझा माझा नेहमीच प्रयत्न असतो की किचन व्यवस्थितपणे ठेवण्याचा आणि पद्धतशीरपणे सगळ्या वस्तू वगैरे ठेवण्याचा. तर इथं कसं आहे, त्या डब्यांमध्ये मी सगळं डाळी वगैरे लावून दिलेले आहेत. जी एक्स्ट्राची वस्तू असतात ना आपलं की मीठ पुडी आणि जे एक्स्ट्राचे जास्त पोहा वगैरे जास्त आणलेला आहे ते मी एका डब्यात काढून ठेवते. म्हणजे कसं जे आधीचं होतं ते सगळं मी काढून दिलं, जे वापरण्यासारखं नाही आहे ते मी टाकून द्यायला काढून दिलं. म्हणजे एक्स्ट्राच्या वस्तू पण ठेवून काहीच उपयोग पडत नाही, नुसतंच गोंधळ होऊन जातो मग डब्यांमध्ये.
तर इथं सगळे जे आहे ना एक्स्ट्राची भांडी होती ती सगळी व्यवस्थित सेट करून दिली, सगळे डबे वगैरे व्यवस्थित लावून दिले, पसारा सगळा मोडून घेतला, सगळे जिथले तिथं जागेवर ठेवून दिलं. आणि मेन पार्ट म्हणजे झाडू मारायचा, खूप म्हणजे घाण झालेली होती घरात, बघू शकता तुम्ही. दिवस मावळलाय मला आवरत करत खूप असं. आणि आजी बाळाला घेऊन बाहेर गेली मस्त खेळवायला, तोपर्यंत मी घर सगळं क्लीन करत होते, सगळं झाडू मारून घेत आहे. घरात बघू शकतो तुम्ही किती घाण झालेले आहे, डबे वगैरे घासायला काढले की अशीच घाण होते घरात. मग आधी सगळी मांडणी वगैरे लावून दिली आणि झाडायला घेतलं सगळ्यात आधी, म्हणजे कसं पायाला मग सारखी घाण लटकत असते, मग ते चांगलं नाही वाटत. आणि घर जोपर्यंत आपण झाडत नाही तोपर्यंत आपल्याला किती पण आवरलं तरी आवल्यास आवरल्यासारखं आपल्याला वाटत नाही घरात. तर इथे सगळा झाडू वगैरे मारून घेतलेला आहे, मस्तपैकी क्लीन केलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही किचन माझे किती सुंदर दिसते, किती व्यवस्थितपणे लावले. तर चला मग तुम्हाला माझा हा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा ताईंनो, आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं किचन कसं वाटलं, डबे वगैरे घासाय घासण्याची पद्धत वगैरे कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमधून. खूप दमलेले आहे तरी पण खूप छान वाटतंय की घर आवरले, थोडं का होईना मस्त छान असं एक जो पार्ट आहे तो आवरला आहे. तर चला मग बाबा.